कधी कधी मोलकरणीचा जेवणात मूत्र मिसळण्याचा व्हिडिओ बाहेर येतो, तर कधी कधी तो थुंकण्याचा असतो. थुंकणे आणि लघवी केल्यानंतर मोलकरणीनं आता उच्च पातळी गाठली आहे. या व्हिडिओत पुढे काय घड केलंय ते पाहून तुम्हीही डोक्याला हात लावाल. मोलकरणीनं गरम चपाती उचलली आणि त्याचबरोबर पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक मोलकरीण स्वयंपाकघरात चपात्या बनवत आहे आणि काही वेळातच ती तिच्या ब्लाऊजमध्ये पाच ते सहा गरम चपात्या लपवते. एवढंच नाही तर ती ज्या घरात आधी काम करत होती तिथून दोन ते तीन चपात्याही चोरते. तिच्या ब्लाऊजमधील त्या चपात्यांसोबत ती आणखी पाच सहा गरम चपात्या गुंडाळते आणि ती तिच्या ब्लाऊजमध्ये लपवते आणि ओढणीनं स्वतःला अशा प्रकारे झाकते की कुणीही अंदाज लावू शकत नाही की तिनं तिच्या ब्लाऊजमध्ये काहीतरी लपवलंय. म्हणजे मोलकरणीनं तिच्या संपूर्ण घरासाठी जेवणाची व्यवस्था केली होती. मोलकरणीची ही संपूर्ण कृती स्वयंपाकघरात लावलेल्या कॅमेऱ्यात कैद होते. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. जर तुम्ही तुमच्या घरात स्वयंपाक करण्यासाठी मोलकरीण ठेवली असेल तर काळजी घ्या, कारण तुमच्या घरातील पीठ, डाळ, तांदूळ देखील त्याच प्रकारे चोरले जात असण्याची शक्यता आहे.